स्वागत आहे आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे सन्मानसाठी. तसे आमचे विद्यमान खजिनदार संजय शेठ जाधव फलेगाव टिटवाला, विद्यमान सचिव देवेश शेठ फडके आणि भूषण शेठ धुले जोवेले बदलापूर, आमचे विद्यमान खजिनदार विशाल शेठ खानावकर आणि आमच्या अखिल भारतीय वेगळे संघटना कार्याध्यक्ष विजय शेठ खानावकर कलमोले, आपण देखील व्यासपीठावर यायचे सन्मानसाठी. या मान्यवरांना मी विनंती करतो, आपण सर्वांनी सन्मानसाठी व्यासपीठावर यायचे. आणि माऊली रसवंत गोवा ऊर्जा ग्रुप, मार्तंड ग्रुप कालुंद्र पनवेल, फक्त बैलजोडी सर उजवी दोन बाजूला 11,000 बरोबर जो झाले श्री खांबा प्रसन्न धुलेवाडी. सुंदर गाडी मैदानात जमले बघा. श्री खांबा प्रसन्न दुर्वा गणेश मोडक सावले आणि धुलेवाडी अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. पाटील चालेल का इथून? तसे आमचे कर्जत तालुका बेगडे संघटना अध्यक्ष नारायण शेठ दामशे कोटुंबे, आपण देखील या ठिकाणी सन्मानसाठी याचे आपलं हार्दिक स्वागत आहे. आमचे विद्यमान खजिनदार विजय शेठ मस्कर कोलारे, उपाध्यक्ष गणेश वसंत चाल कोदेले, कार्याध्यक्ष भगवान शेठ चंचल नेराल, आपण देखील सन्मानसाठी व्यासपीठावर यायचे. तसे आमच्या अखिल भारतीय वेगळे संघटना सर्व जे आपली कमिटी, मुंबईची कमिटी, मुंबईच्या कमिटीचं या ठिकाणी सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुंदर असं मैदान आहे बघा. अखिल भारतीय बेगडे संघटनेच्या मान्यतेने आणि शासनाच्या रिसर परवानगीने आमची शिवरामदादा पवार यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या उत्सवानिमित्त गाड्याने पाहिजे बघा. सुंदर शर्यत चालू आहे, सुंदर गाडी पळते. हा ओम साईराम प्रसन्न कर्जत जोर झाले. बाई साहेब धन्यवाद. जय वेताळेश्वर प्रसन्न मंत्री ग्रुप अंजप आणि कल्पेश शेळके वाकस ही सुंदर गाडी पळणार आहे बघा.